त्या गावातले सगळे रिक्षावाले हे नाक्यावर धंदा करायचे. पण जशी जशी विरारची लोकसंख्या वाढत गेली, नाक्यावरचे अधिकृत आणि अनधिकृत मिळून जवळजवळ 300-400 रिक्षावाले आहेत की गावातल्या मुलांनी गावातून रिक्षा चालवायच्या आणि बाकीचे जे आहेत त्यांनी नाक्यावरून रिक्षा चालवायची. त्यांनी आणि गावातल्या मुलांनी जर स्थानिक भूमिपुत्राने धंदा नाही करायचा, मग कोणी धंदा करायचा?
म्हणतात की तुम्ही दादागिरी करता, तुम्ही असं सांगता की आम्ही स्थानिक आहे, तुम्ही ते धंदा नाही करायचा.
नाही, आम्ही ते दादागिरी काही गोष्टीत नाही केलेले आहेत. आम्ही इकडले गावचे स्थायिक आहे मनपडा आणि आम्हाला हा बांगलादेशी शब्द वापरला आहे त्यांनी, हे चुकीचं आहे. म्हणजे आम्हाला आम्ही आगरी, आम्ही भूमिपुत्र आहोत. बांगलादेशी त्यांनी शब्द वापरला आहे तो चुकीचा वापरला आहे. ते आगरी आहेत का आम्ही आगरी आहेत, त्यांनी समजून घ्यायचा, पुढचा शब्द वापरावा.
काय विरोध केला जातोय?
त्यांचं मत काय आहे का तुम्ही पण बाहेर येऊन चालवा, पण तुम्ही एवढ्या बाहेरच्या रिक्षा एवढ्या वाढवल्या तर आम्ही कशाला बाहेर येऊ? आमचा गाव सोडून आम्ही का बाहेर जाऊ?
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे मनवेलपाड्यामध्ये. हे सगळे रिक्षावाले आहेत. काल एक बातमी प्रदर्शित झाली होती, तर या रिक्षावाल्यांना बांगलादेशी असा शब्द वापरला होता. हे सगळं नेमकं काय प्रकरण आहे ह्याच्याशी आपण बोलणारच आहोत. परंतु आपण अलीकडे जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये परप्रांतीय आणि स्थानिक यांच्यामध्ये वाद झालेला आपल्याला दिसून येतो. गेल्या काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहरामध्ये अचानक लोंढे वाढले आणि त्याचा तणाव कुठे ना कुठे स्थानिक जी लोक आहेत त्यांच्यावरती पडलेला. मनवेलपाड्यावरती एक Rickshaw stand आहे आणि ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी देखील एक Rickshaw stand व्हावा यासाठी ही लोक सगळे प्रयत्न करतात आहेत. आणि काल काही रिक्षा चालकांमध्ये आपापसात वाद झाला आणि त्यांनी कोणातरी एका पत्रकाराला बोलवलं, त्यांची बाजू त्यांनी ऐकवली. आज नेमकी यांची बाजू काय आहे ती देखील ऐकून घेण्याची गरज आहे, कारण हे इकडचे स्थानिक आहेत, इथेच जन्माला आलेले आहेत आणि त्यांचा मृत्यू देखील स्मशानात देखील ते इथेच जाणार आहे. हे बांगलादेशी नाहीये. जाणून घेऊया नेमकं सगळं काय विषय आहे. तुम्ही बांगलादेशी आहेत असं म्हटलं गेलेलं आहे,
नाही नाही, आगरी आगरी मनेबाळ गावकरी स्थायिक आहेत.
मग तुम्हाला असे ते बाकीचे रिक्षा चालक असे का म्हणाले?
ते त्यांची इच्छा असेल बोलायचं, पण आपलं तसं नाही, आपलं गावकरी आहेत आणि गावकरी आम्हाला गावातच स्टँड पाहिजे.
नेमका काय विषय म्हणजे तुमचा आणि त्यांचा वाद काय?
आमचा त्यांचा काय वाद काय नाही, फक्त आम्हाला गावात आमचं स्टँड पाहिजे. आणि कसं माहिती आहे, आता इथे पण पब्लिक सिटी भरपूर म्हणजे भरपूर लोकसंख्या आहे, तर त्याच्यात त्यांची पण सेवा आम्ही करू शकतो.
तुम्ही किती वर्षापासून रिक्षा चालवता?
86 पासून 87चा माझा लायसन बॅच परमिट आहे.
तेव्हा किती रुपये भाडा होता?
तेव्हा 1.5 रुपये होता, 7 रुपये लिटर पेट्रोल होतं सुरुवातीला.
1.5 रुपये.
त्यांचं असं म्हणणं आहे की खूप जुने रिक्षा चालक आहेत ते आणि इथल्या प्रवाशांचं असं मत आहे की आम्हाला जर का रिक्षाने प्रवास करायचा असेल तर घरापर्यंतचा रिक्षा स्टँड पर्यंतचा जो प्रवास आहे तो सुखद व्हावा. काका, नाव सांगा तुमचं.
संतोष भोईर.
तुम्ही किती वर्षापासून चालवता रिक्षा?
91 पासून चालू होतो, 91 पासून चालू.
मग आता काय समस्या, अचानक समस्या काय झाली?
आता आम्हाला एवढंच की आम्हाला आमच्या गावकऱ्यांना आम्हाला स्टँड पाहिजे, एवढंच आमची समस्या आहे.
मग जो काल जो काही प्रकार झाला, जे बातम्यांमध्ये जे काही सांगितलं जातंय तो काय विषय आहे?
तो काय त्यांनी बांगलादेशी सांगितले, पण आम्ही सगळे आहेत गाववाले आहेत, पहिला जुने प्रॉपर इकडचे आहेत, पण त्यांनी काय त्यांच्या मनात आलं की ते म्हणतात की बांगलादेशी आहेत, पण आम्ही सगळे एकूण एक रिक्षावाला बघा, आगरी टोटल गाववाले आहेत, आगरी आहेत.
स्थानिक आहेत इकडचे, आगरी समाजाचे आहेत, ते भूमिपुत्र आहेत. तुमचं नाव सांगा.
नरेश पाटील.
किती वर्षापासून चालवतात?
मी 90 पासून चालू.
ते असं म्हणतात की तुम्ही दादागिरी करता, तुम्ही असं सांगता की आम्ही स्थानिक आहे, तुम्ही ते धंदा नाही करायचा.
नाही, आम्ही ते दादागिरी काही गोष्टीत नाही केलेले आहेत. आम्ही इकडे गावचे स्थायिक आहे मनपडा आणि आम्हाला हा बांगलादेशी शब्द वापरला आहे त्यांनी, हे चुकीचं आहे.
मग तुम्ही त्याला जबाब नाही विचारला गेलात पप्पू गुप्ताला? पप्पू गुप्ता त्यांचे युनियन लीडर आहेत ना?
ते काय पण बोलतात आणि काही पण आरोप करतात आमच्यावर.
तुम्ही किती वर्षापासून चालवता रिक्षा?
मी 2018चा माझा आहे.
2018.
हा.
मग आता ह्या ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या नेमक्या काय आहेत, कशासाठी चालल्या आहेत?
त्यांच्याकडे आमचं लेनदेन नाही. आम्ही आमचे गावचा आम्ही रिक्षा स्टँड पाहिजे आम्हाला. आम्ही आगरी, आम्ही भूमिपुत्र आहोत. बांगलादेशी त्यांनी शब्द वापरला आहे तो चुकीचा वापरला आहे. ते आगरी आहेत का आम्ही आगरी आहेत, त्यांनी समजून घ्यायचा आणि पुढचा शब्द वापरावा, हेच आमची इच्छा आहे आणि आमचा स्टँड आम्हाला द्यावा.
किती वर्षापासून चालवता तुम्ही?
मी पण 2018 पासून चालू.
2018 पासून चालवताय. राहायला इथेच गावात?
हा, राहायला मी इकडे गावातच आहे.
मग तुम्ही सगळे इकडेच का? तू इकडे पुढे ना जरा पुढे. तू शिकला नाही का?
मी शिकलो ना, 12वी शिकलो.
किती शिकला? 12वी शिकून रिक्षा चालवतोय.
हा, मग चालवा लागेल ना का नाही? आता काहीतरी करायला पाहिजे का नाही? कुठे
म्हणजे बघा, त्याची भाषा पण बोली भाषा पण आगरी समाजाची भाषा वाटते. 12वी शिकलाय परंतु त्याला रिक्षा चालवायची आहे.
मग कुठे जाणार? कोणाच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतःच केलेलं चांगलं आहे ना.
मग आता जो काय विरोध केला जातोय,
त्यांचं मत काय आहे का तुम्ही पण बाहेर येऊन चालवा, पण तुम्ही एवढ्या बाहेरच्या रिक्षा एवढ्या वाढवल्या तर आम्ही कशाला बाहेर येऊ? आमचा गाव सोडून आम्ही का बाहेर जाऊ? हा.
तिकडे ट्रॅफिक पण होते जाम. त्यांच्या एवढ्या रिक्षा झाल्यात का फुल ट्रॅफिक पण जाम होतं तिकडे.
हा महत्वाचा विषय आहे. संध्याकाळच्या वेळेस जर आपण त्या ठिकाणी पाहिला तर त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी निर्माण होते. काका या नजरा बाहेर येते. मला तुम्ही खूप जुने वाटताय, दाढी तुमची पिकलेली आहे. तुमचं नाव सांगा.
मधुकर खांजोडे. गाव.
किती वर्षापासून राहताय तुम्ही ते?
मी पाच पिढ्या झाल्या.
तुम्ही पण आगरीच का?
आदिवासी समाज आहे पण गावकरी आहे.
आदिवासी समाज, गावकरी. मग आता हे जे सगळं चाललंय ते नेमकं काय आहे, कशावरून चाललंय?
यांचं मत आहे की आता ते बाहेरून आले म्हणजे बोलतो सोपारा, वसई, पालघर, सपा, कुठून पण या, फुलपाडा, इकडचे आले ते लोकांची दादागिरी जास्त झाली. ते लोक येऊन ना एवढं स्टँड फुल पॅक करून ठेवला, मग आपल्या गावातले पोरं जातील कुठे?
हाही एक मुद्दा आहे. जर बाहेरची लोक घरात येतील मग घरातली लोक कुठे जातील? अतुल पाटील देखील आपल्या बरोबर आहेत. अतुलजी, त्या रिक्षा स्टँडची जी जागा आहे ती तुमच्या मालकीची आहे.
जी बाहेरच्या रिक्षा स्टँडची जागा आहे ती माझ्या मालकीची आहे. टोटली 15 गुंठ्याचा उतार आहे. माझ्या मालकीची म्हणजे आमच्या कुटुंबाच्या मालकीची आहे. जयवंत पाटील, शशिकांत पाटील, दयानंद पाटील आणि भरत पाटील. आजही ती जागा आम्ही महापालिकेला हँडओव्हर केलेली नाहीये आणि तो स्वतंत्र सातबारा आमचा आहे, पण त्याचा आम्ही TDR पण घेतलेला नाहीये. पण त्यावेळेला अंडरस्टँडिंग अशी झाली, सुरुवातीला एक 20-25 वर्ष वगैरे गावातले जेव्हा रिक्षावाले कमी होते त्या गावातले सगळे रिक्षावाले हे नाक्यावर धंदा करायचे. पण जशी जशी विरारची लोकसंख्या वाढत गेली, नाक्यावरचे अधिकृत आणि अनधिकृत मिळून जवळजवळ 300-400 रिक्षावाले आहेत. हे त्या समोरच्या पण संघटनेला माहित आहेत. आणि इतके रिक्षावाले वाढल्यामुळे 2016ला एक अंडरस्टँडिंग झाली, या दत्त मंदिरामध्येच अंडरस्टँडिंग झालेली, सगळे रिक्षावाले इथे आलेले की गावातल्या मुलांनी गावातून रिक्षा चालवायच्या आणि बाकीचे जे आहेत त्यांनी नाक्यावरून रिक्षा चालवायच्या. त्यानंतर ह्याच्यानंतर 2 मीटिंग सुद्धा झालेल्या आहे. एक बॉबी शेठ, बॉबी दादांकडे, दीपंकर अशोक पाटील त्यांच्याकडे मीटिंग झालेली, त्यावेळेला पण सेम डिसिजन झाला. त्यावेळेला पण मॅच्युअर अंडरस्टँडिंगनीच कोणतीही भांडणं न करता हे फिक्स झालेलं की गावातले गावात भरतील, बाहेरचे ते नाक्यावर भरतील. पुन्हा गेल्या वर्षी महेश देसाई साहेब सेम वाद न अनुभवला, त्या लोकांनी कंप्लेंट केली. महेश देसाई साहेब स्वतः इकडे आले, मी, विनोद, गावातले सगळे गावकरी, प्रशांत राऊत, महेश देसाई साहेब, पप्पूच्या संघटनेचे सगळे लोक, म्युच्युअल अंडरस्टँडिंग झाली की गावातले रिक्षावाले गावातच भरतील. आता 1-1.5 वर्षानंतर हा वाद का वाढला ह्याचं कारण मला पण माहित नाहीये. पण जर गावकऱ्यांनी आणि गावातल्या मुलांनी जर स्थानिक भूमिपुत्राने धंदा नाही करायचा, मग कोणी धंदा करायचा, ह्याचं पहिलं कारण आम्हाला पाहिजे. आणि कालच्या एका पत्रकारांनी, मी त्यांचं नाव नाही घेत, त्यांनी स्वतः तिकडे समोरच्या संघटनेनी सांगितलंय की 1000 रिक्षावाले आहेत आणि त्यातले 700 अनधिकृत आहेत. मग ते 700 अनधिकृत आहेत त्याच्यावर हे लोक का नाही कारवाई करत? जे 700 अनधिकृत गेले तर 300 राहतील तिकडे, ऑटोमॅटिकली सगळ्या बिझनेस वाढेल, मग त्यांच्यावर कारवाई नाही काय करत आहेत? तर या गोष्टींचा पण कुठेतरी विचार झाला पाहिजे. फक्त गावातल्यांना विरोध किंवा स्थानिक भूमिपुत्राला विरोध हा नाही झाला पाहिजे. आता खूप सौम्य भूमिका आहे आमची, पण ही भूमिका जर विरोध वाढत गेला तर थोडीशी आक्रमक होईल. आणि त्याच्या पलीकडे मी महापालिकेला, मी आणि माझी फॅमिली स्वतः आम्ही महापालिकेला पत्रव्यवहार करणार आहेत का जर असंच होत राहिलं आणि दादागिरी वाढत राहिली तर जो नाक्यावरचा Rickshaw stand आहे तो तुम्ही बंद करावा. त्याला लिगल फाईट आम्ही गाववाले, मी आणि ही सगळी मुलं आणि माझी फॅमिली लिगल फाईट करून आणि तो स्टँड बंद करण्याचा प्रयत्न करून, जर असं झालं तर आम्हाला कोणताही वाद करायचा नाहीये. शेवटी त्यांचं पण पोट आहे, त्यांच्या सगळ्यांची कुटुंब आहेत, त्यांनी ती त्यांच्या कुटुंबाचं पालन करण्यासाठी प्रत्येक माणूस रिक्षा चालवतो. पण हा जर वाद वाढला तर शेवटी मग ही स्टेप आम्हाला घ्यावी लागेल.
आता इतर जे रिक्षा चालक मालक संघटनेचे लोक आहेत त्यांनी या गोष्टीचा बोध घेणं गरजेचं आहे, कारण ज्या जागेत Rickshaw stand आहे ती जागा या पाटलांच्या मालकीची आहे. त्यांनी जर ठरवलं तर ते उद्या त्या ठिकाणी स्टँड बंद करतील, मग सर्वांवरतीच उपासमारीची वेळ होईल. आणि ही जी सगळी लोक आहेत ही आगरी समाजाची भूमिपुत्र आहेत, यांना पूर्ण अधिकार आहे, यांना 100% अधिकार आहे. अगोदर ते खातील आणि उरलेला जो काही असेल तो भाग बाहेरच्यांना मिळेल, हा कायदा सांगतो. असं असताना कोणतरी बाहेरून येतं आणि यांना बांगलादेशी म्हणतं, हे कितपत योग्य आहे? या विषयी आता वाहतूक पोलीस काय भूमिका घेणार हे पाहण्यासारखं ठरेल. या सगळ्या विषयात आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.